अहमदनगर जिल्ह्यामधील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी तिथल्या मढी देवस्थानचे सरपंच आणि मढी गावचे सरपंच आणि देवस्थानचे अध्यक्ष यांनी ग्रामसभेमध्ये जो असंविधानिक अशा पद्धतीचा ठराव घेतला त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर जिल्ह्याभर एक संतापाची लाट उसळलेली आहे. खरं म्हणजे श्री क्षेत्र मढी देवस्थान हे अलीकडच्या काळामध्ये तिथले जे सरपंच आहे किंवा जे अध्यक्ष आहे हे RSSचे स्वयंसेवक संघ स्वयंसेवक असल्या कारणानं सातत्यानं त्या गावामध्ये आणि परिसरामध्ये संघाचा अजेंडा राबवण्याचं काम करत आहे. खरं म्हणजे श्री क्षेत्र मढी हे भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं क्ष तीर्थक्षेत्र आहे. नाथांची संजीवन समाधी, चैतन्य कानिफनाथांची संजीवन समाधी त्या ठिकाणी आहे. खरं म्हणजे नाथ संप्रदाय याला मोठी परंपरा आहे. नाथ संप्रदाय आणि सुफी संत यांनी सातत्यानं या देशामध्ये मानवतेच्या कल्याणाची, मानव हिताची, मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे. आणि तेव्हापासून तर जी काही पुढे संत परंपरा आली, वारकरी संत परंपरा, संत ज्ञानेश्वर महाराज असेल, तुकाराम महाराज असेल, तर आजपर्यंत यांनी सर्वांनीच मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे, एकात्मतेची शिकवण दिलेली आहे. जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता धर्म कसा जोपासला पाहिजे याची शिकवण नाथ संप्रदायापासून चालत आलेली आहे. नाथ संप्रदायामध्ये देशभरातील मुस्लिम असतील, भटकीविमुक्त असतील, आदिवासी असतील, दलित असतील, जे वंचित घटक आहेत त्यांचाच मोठ्या प्रमाणामध्ये भक्तवर्ग आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून मार्च महिन्यामध्ये किमान महिनाभर चालणारी ही यात्रा असते. देशभरातून जे भटकी विमुक्त आहेत, कारण मढीला भटक्यांची पंढरी का म्हटलं जातं की देशभरातनं आपल्या उदरनिर्वाहासाठी पूर्वीच्या काळामध्ये भटकंती कर-, करत करत देशभर फिरणाऱ्या भटकी विमुक्तांच्या ज्या जमाती आहेत, विमुक्त चौदा आणि भटक्यांच्या अठ्ठावीस जमाती, काही मुस्लिम धर्मीय त्याच्यामध्ये भटकी विमुक्त आहेत. हे एक महिनाभर मढीला यायचे, महिनाभर तिथे थांबायचे, या तिथे त्यांचे विवाह व्हायचे, त्यांच्या पंचायती व्हायच्या, एकमेकांचं सुख दुःख वाटून घ्यायचे. आणि म्हणून देशभरात तर सगळे भटकी मुक्त त्या ठिकाणी जमत असायचे. नुसते भटकी मुक्तच नाही तर अनेक वेगवेगळ्या समाजातला भक्तवर्ग नाथांचा आहे आणि त्यामुळे देशभरातून नाथ भक्त येत असतात. परवा तिथले जे काही विद्यमान सरपंच आणि देवस्थानचे स्वतःला ते म्हणून घेतात अध्यक्ष यांनी असा ठराव घेतला की येणाऱ्या या यात्रेमध्ये मुस्लिम समाजातल्या कोणत्याही व्यापाऱ्याला तिथे त्याचं व्यवसाय करता येणार नाही अशा पद्धतीचा ठराव घेतला. त्या ठरावावरती ग्रामसेवकाची सही आहे. आणि म्हणून या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतो जाहीर निषेध व्यक्त करतो. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अहमदनगरला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिले आहे. सकाळीच या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा झालेली आहे. त्यांनी देखील सांगितलं की तो जो ठराव घेतलेला आहे तो असंविधानिक ठराव आहे. संविधानाला छेद देणारा ठराव आहे. कारण हा देश संविधानानुसार चालतो. आणि म्हणून जो ठरावच जातीय द्वेष धार्मिक द्वेष पसरणार आहे तो घेताच येऊ शकत नाही. आणि म्हणून आपण समाजाच्या सोबत असलं पाहिजे म्हणून वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या सोबत आहे. अर्थातच वंचित बहुजन आघाडी इथल्या नाहिरे वर्गात शोषित वर्गांच्या बरोबर आहे. कालही होती आजही होती आणि उद्याही असणार आहे. जे जे कोणी संविधान विरोधी कृत्य करतील संविधान मोडून पुढे जाण्याचा प्रयत्न करतील संविधानाचे जे कायदे आहेत त्याला धाब्यावर बसवण्याचं काम करेल अशा संविधान विरोधी शक्तीच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी सातत्यानं रस्त्यावरची लढाई केलेली आहे. आणि म्हणून काल जो ठराव झाला मढीला त्याच्यातनं वातावरण तापलेलं आहे धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम विद्यमान सरपंच करतायत. आज दिवसभरातनं आम्ही सगळा आढावा घेतला. गावातले जे हिंदू लोक आहेत सवर्ण लोक आहेत ते मुस्लिमांच्या सोबत आहे. त्यांनी जो ठराव घेतला तो गावकऱ्यांना अंधारात ठेवून ठराव घेतलेला आहे. आजही गावातले जे काही माजी सरपंच आहेत किंवा जे बाकीचे गावकरी आहेत त्यांच्याशी आम्ही सकाळपासून बोलतोय. ते देखील म्हणतात की हा जो ठराव घेतला आम्हाला अंधारात ठेवून घेतलेला आहे. आम्ही गाव मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही आम्ही सोबत आहोत. कारण मढी हे एकात्मतेचं प्रतीक आहे. हजारो वर्षापासून शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक एकात्मतेच्या भावनेतनं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नांदतात. परंतु हा जो संघाचा स्वयंसेवक आहे तिथला जो विद्यमान सरपंच आणि ज्यांनी ही भूमिका घेतलेली आहे दोन वर्षापूर्वी देखील अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्याला देखील आम्ही कडाडून विरोध केला आणि त्यावेळेस देखील त्याला नमतं घ्यावं लागलं होतं. खरं म्हणजे कायदे केले पाहिजे काही नियम केले पाहिजे यात्रेच्या अनुषंगाने त्याची पायमल्ली होता कामा नये बरोबर आहे. त्यांनी जे सांगितलं की मुस्लिम समाज अवैध धंदे करतोय दारू विकतोय किंवा बाकीच्या काही गोष्टी करतोय तर आम्ही विचारलं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लोकांनी देखील सांगितलं की त्या गावातल्या एकाही मुस्लिम समाजातल्या व्यक्तीचा अवैध धंदा नाहीये. जे काही अवैध धंदे आहेत त्या सरपंचाच्या जवळपासच्या लोकांचे आहेत. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीने धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम विद्यमान सरपंच करत आहेत. माझी प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हस्तक्षेप करावा. वंचित बहुजन आघाडीनं आणि इतर संघटनांनी देखील प्रशासनाकडे धाव घेतलेली आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे. जातीय सलो करायला पाहिजे धार्मिक सलो करायला पाहिजे आणि जो कुणी आपल्या पदाचा गैरवापर करून इथला धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम करत असेल धार्मिक सलोखा बिघडण्याचं काम करत असेल आपल्या पदाचा गैरवापर करून तर त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हस्तक्षेप करावा. ज्या कोणी ज्यांनी ठराव घेतला त्या सचिवावरती ग्रामसेवकवरती निलंबनाची कारवाई व्हावी. कारण आज मुस्लिमांच्या विरोधामध्ये घेतला उद्या आणखी कुठल्या समूहाच्या विरोधामध्ये घेतील. मुळातच असे ग्रामसभेमध्ये ठराव घेण्याचा अधिकार कुणाला नाहीये. त्यामुळं आपल्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी जो ठराव घेतलेला आहे तो ग्रामसभेचे जे काय अधिकार आहेत त्याला देखील मुडीत काढण्याचं काम यांनी केलेलं आहे. म्हणून त्या सरपंचावरती कारवाई झाली पाहिजे त्या ग्रामसेवकावरती कारवाई झाली पाहिजे. आम्ही सर्वजण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी मुस्लिम समाजाच्या सोबत आहोत. आणि वेळ पडली तर तिथं व्यवसाय करण्यासाठी जे दुकानं थाटली जातील त्याचं उद्घाटन देखील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जाऊन करतील. कारण अशी प्रवृत्ती मुळातच धार्मिक द्वेष वाढवणारी जी काही विश्वल्ली आहे या सरपंचाच्या माध्यमातून तिला ठेचलं पाहिजे तिला मुळातूनच उकडून फेकून दिलं पाहिजे. कारण आम्ही आम्हाला संतांची शिकवण आहे नाथांची शिकवण आहे सुफी संतांची शिकवण आहे वारकरी संतांची शिकवण आहे की आम्ही सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने एका ठिकाणी एकात्मतेने राहतो आणि म्हणून त्या सरपंचाचा जाहीर धिक्कार करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की ग्रामसेवक आणि सरपंचावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.